थांबलो यावायला येऊ.
काय तुला ऊसाचा रस प्यायचा आहे ना? खरं खरं सांगायचं.
ते माणूस काय म्हणलं असेल माहिती आहे, ह्याला गाडी चालवता येत नाही, आपण थांबलेलंच बरं.
हा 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 बरोबर बरोबर ओळखलं त्या माणसानं.
लगा रे तू एसीचं बटन तर ऑन कर की ग. होय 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 धूम चाले.
बरं चला का पुढं ऊसाचा रस आहे.
आता कसलं भारी वाटलं.
हिचं तर वेगळंच गाणी लाव म्हणो का.
ए बस बाई शांत, उसाचा रस उसाचा रस. अरे नाही बघ गाणी बिणी काय नाही गर्दीत ना बाहेर पडतो.
अरे लोळायला लागले.
बरं लाव हे लावला होता. चला लवकर.
चला लवकर, तुम्हीच मोबाईल घेऊन बसायचा.
कोण बसलाय मोबाईल घेऊन?
तुम्ही आणि कोण?
तुझं ना आरोज होती की नकरी.
चला आरू.
चला यार लवकर, किती उशीर लावलाय का राहणार नाही घरी? काय ये
<laughs> तुम्ही उशीर करताय म्हणती ती.
कोण उशीर केला?
तुम्ही
तुझ्या बुवा उशीर होते दररोज आम्हाला. ती विनूभाई आपल्या अगोदर गेला माहिती आहे.
मागणं उठून अगोदर गेलेत.
हा चल लवकर.
बघा तुम्ही जरा सुधरा. चला लवकर.
हिला कोण घ्यायचं? ए तुला यायचं नाही काय? तू येणार नाही काय? चल लवकर मग, चल चल लवकर. इथं पाणी पित बसू नको, चल गाडीत गेल्यावर पाणी पी. चल लवकर. काय घराच्या बाहेर यायला तयार नव्हती तर चला म्हणलं तिला उचलून आणावं म्हणलं.
हा मरणाची आळशी
आयुष्य झाली तिला. हा तुझ्यासारखीच.
तुमच्यासारखी.
टू व्हीलरवर जायचं ना,
नाही फोर व्हीलर मध्ये जाऊ की मस्त पैकी.
चला फोर व्हीलरमध्ये जाऊ की मस्तपैकी. मी जास्त वाढली आता, पहिले टू व्हीलरवर जाऊ वाटायचं हाय का नाही?
मग तेव्हा फोर व्हीलर नव्हती म्हणून. आता
बरं हिला काहीला पण घेऊन बसू मी. चालते तू गाडी
द्या चालवते मी तर कधी बसतो म्हणते मी चालवते म्हणून.
आण
खरं फोर व्हीलर घेणार आहे?
मग खरंच फोर व्हीलर घ्यायला लागलोय.
अहो टू व्हीलरवर जाऊ आपण, लगेच जाऊन येऊ. कुठे घेता फोर व्हीलर?
चला बाबा कुठं उगा आता उन्हात तानाचं गेलं बसते, ऊन पडलंय, चल जाऊ फोर व्हीलरमध्ये.
अहो खरं म्हणते. अरे देवा, आ तुमची शपथ खरं म्हणते.
वरच्या वरच्या मनानं म्हणते मला माहिती आहे, समजतंय. रात सुटली बोल जाऊ दे.
सुटली.
राजू बिराजू मी हाय का यार, ती पण हसली.
हम्म
तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. आज आम्ही चाललोय लोटवाडीला, हाय का नाही?
हा
ये लवकर तर बस गाडीत. तर चला मित्रांनो, खूप दिवसात ना आम्ही दोघं जण चाललोय असं गाडीमध्ये, हाय का नाही?
हम्म मग माग बसू का?
बसायचं आहे का भाग आज?
नाही नाही खरंच बसन मी माग, पण उगाच सकाळ सकाळ मूड.
जर त्या बारी हिला मागं बसत असतो त्या आता पण लागली, चला आता मागं बसती जाऊन, मागं बसायची सवय लागली हिला, हाय का नाही?
तुम्ही बसत आले कुचके झाले तुम्ही.
आता साईड बीड कोण सांगणार मला? काच नीट वरती कर तिकडली, इकडली पण काच वरती करतो मी दोस्त.
करा तुम्ही ती मला कामा बिमाला ठेवलंय का? मी तुमच्यासोबत यायला लागले.
अगं तिकडली काच वरती करी देतो आम्ही.
हा असं जरा नीट बोला. कसं करायची?
हा वर नुसतं असं थोडं वरती कर. अगं तू तिकडे राहू दे, राहू दे मी करतो.
हो का?
अरे राहू दे, हो हो करतो मी.
करा मग, कशाला बोलताय?
तर मित्रांनो चला आता आम्ही चाललो लोटवाडीला. आरू पण बघा किती खुश आहे.
ही काय हो?
आरू घे रे ती, गप्प बस, गप की कशाला उडाव चालूच करायला लागली गाडी.
टाकू का? ही काय?
आरू गप बस की पाच मिनिटं.
ही काय?
अ गप की
ही काय मला इथं सांगा की.
ये बस इथं. चालू ती गाडी, चालू ती गाडी.
चालवते.
जरा शांत बस की पाच मिनिटं.
ऐका की मी चालू का गाडी?
हम्म
तुम्ही निवांत आरला घेऊन बसा.
बस तू इकडं. आरू मम्मीला गाडी देऊ चालवायला, देऊ का मम्मीला गाडी चालवायला?
टेन्शन मध्ये आली. अय लाथा मारू नको गाडीत, पाय खाली घे, चल.
अयो
घेतले ऐकलं की माझं. ए बरं कर कर, काय करायचं ते करत बस, तुला खेळत बस हा. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा.
गरम व्हायला लागला अहो, एसी लावा की.
ए सी बंद उगे काही येडासारखं करून पेट्रोल जाते आपलं तिथलं काच खाली घे, उगे मी जास्त मारत बसू नको.
अहो लाव
तर चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा.
लावा की एसी बीसी जरा खाऊ दे तो.
पाच मिनिट व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. ही जी फरमाईश वाढायला लागली, आता आम्ही इथनं निघतो, आता डायरेक्ट भेटू लोटवाडीमध्ये.
कशी बघती.
हाय का नाही आरो? चला मित्रांनो आता आपण आलोय लोटवाडीमध्ये.
हम्म.
इथं गाडी पार्किंग केली आपली. आज गर्दी खूप आहे, म्हणजे आपल्याला यायला लय उशीर झाला आहे का ना?
हा ना, लवकर निघून पण उपयोग नाही. ती माणूस उशीर करायचं ती करते.
तुझ्या तुझ्यामुळे उशीर झाला का?
तुमच्यामुळं उशीर झालाय. दहाच्या स्पीडनं गाडी कोण चालवतं का?
हा काय आता मग माणसं उडवत जाऊया रोड थोडं बघून चल लवकर.
अहो जरा जास्त तर स्पीड.
तर चला मित्रांनो आता दर्शन करूया, वेळ न लावता कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. मित्रांनो दर्शन एकदम मस्त मध्ये झालं. आता आपण आलोय गाडी बशी, आता चाललोय आपण घराकडे. पण हे गाडीचं काय टायर बसले की खाली, हो
हो कसं काय हो
हवा गेली टायरातली दिसते.
आता?
काय नाही पुढे मारूया आता, चल काय प्रॉब्लेम नाही, चल बस.
म्हणजे काय प्रॉब्लेम नाही ना?
धर हिला, हिला तरी घ्या गे. बघतोय इथपर्यंत दिवस तर किती घाम घाम आलाय, लय बेकार. म्हणजे असं काय म्हणतात त्याला, ऊन भरपूर पडलंय त्याच्यामुळं हाल लय बेकार व्हायला लागले.
हम्म. आणि अजून तर नऊ पण वाजले नाहीत.
हो नऊ पण नाही वाजले अजून. तर चला मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
उन्हाचं प्रमाण लय.
हे बास हे बास लय बोलू नको जास्त आता.
काहीतरी पाजा की.
तर चला मित्रांनो ही काय ही हावरीच आहे, साधना करा काय दिसेल ती मागत असते.
उसाचा रस पाजा, उसाचा रस, उसाचा रस, उसाचा रस.
तर लेकराकडे बघा जरा, हिला काय तरी कर.
तिला पण पाजायचंय उसाचा.
मित्रांनो बघू शकता गाडीमधली हवा गेली पूर्ण. तर चला आता पुढे गेलो आपण हवा मारू. काय रे तू बस गाडीत चल.
जरा आहे ना दमाना गाडी चालवा. तुमच्या अशाच चालवण्यामुळे तर हवा गेली गाडीतली.
हवा असतानाच कमी होती गाडीमध्ये, तू तुला माहित नव्हतं, तू बघितली नव्हती. हो माझ्यावर आळ घेऊ नको नका. आयुष्यात गाडी मग गेली
कसं काय हो?
हा चालू केलं मग पेट्रोल बचत करते.
बघा दामुशा आहे.
देव आपण देवाला आलोय त्यामुळे आपल्याला काय होत नसतं, नो टेन्शन.
हम्म. बरं ऐका की, खरंच लय गरम व्हायला लागलंय.
हा रे गप हे गप.
आपण काय करूया, ऊसाचा रस पिऊया. अं, ती कोल्ड ड्रिंक बिल्ड ड्रिंक नको.
गाडीत असं म्हणजे अक्षरशः
कोल्ड ड्रिंक कसं आहे ना हानिकारक असते पिलेलं, त्यापेक्षा आपण ऊसाचा रस पिऊया, है का नाही? आर तुला काय प्यायचं? ऊसाचा रस प्यायचा आहे ना? आरू किती शांत बसली, काय झालंय
रू वैतागली तुझ्या असले वागण्यानं.
का ग आरू हसली? आ
मी बोलल्यावर हसली ती, काय तुझ्या ना हसली.
बरं काय सांगा की काय करता?
कशाचं
पाचता ना ऊसाचा रस
गप मला कन्फ्युज करून येते. एकतर गाडी चालताना मला टेन्शन नाही लागलं. पाच पन्नास जर बघ तिथनं पुन्हा गाडी आली थांबतोय बघ माणूस आता थांबलो यायला येऊ.
का?
काय तुला ऊसाचा रस प्यायचा आहे ना? खरं खरं सांगायचं.
ते माणूस काय म्हणलं असेल माहिती आहे, ह्याला गाडी चालवता येत नाही, आपण थांबलेलंच बरं.
हा हा
लगा रे तू एसीचं बटन तर ऑन कर की तू.
हा बरोबर बरोबर ओळखलं त्या माणसानं.
होय होय होय, धूम चाले.
बरं चला का पुढं ऊसाचा रस आहे.
आम्हाला कसलं भारी वाटलं.
हिचं तर वेगळंच गाणी लाव म्हणो का.
ए बस बाई शांत, उसाचा रस उसाचा रस. अरे नाही बघ गाणी बिणी काय नाही, गर्दीत बाहेर पडलो.
अरे लोळायला लागले.
बरं लाव, हे लाव लाव थांब,
बर
हे बरं अरे लाव थांब जरा पाच मिनिटं. अगं पिलू लाव गाणं, थांब जरा, गर्दीतनं बाहेर जाऊ दे की आपण.
काय झालं?
हे लावून दे बाबा, हे जाऊ दे, हे दे लाव तिला गाणं.
गर्दीले. बरं ओक लावते, ओक लावते, लावते, ओक लावते, थांब थांब लावते, नीट बस.
कुठलं गाणं लावायचं? गुलाबी साडी.
गुलाबी साडी नाही, Pushpa. आता पुष्पाचं गाणं आवडते तिला.
ओय Pushpa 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 तीच ना, लाव मग आता गाणं.
हा
काय
हा असं काय बघती?
गाडा उचायला लागली तिला, बस की गपचीप
चालवा की नीट गाडी. उगा इथं काय लक्ष आहे तुमचं, मारायचं ही करायचंय.
गाडी चाल. अगं डवच तिला गाणं लावून देते म्हणणार, परत म्हणणार गाणं नाही लावणार.
होय अरे मी नाही तसं करत ना.
मोबाईल किती दिवस झाला वापरते तू?
सध्या तर मी मोबाईल वापरतच नाही, तुमच्या माहितीसाठी सांगते.
हा त्याच्यामुळेच म्हणलं तुला त्यातलं हॉटस्पॉट गावं नाही दिली तर.
होय हॉटस्पॉट
हॉटस्पॉट चालू कर म्हणतोय, गाणं लावून दे म्हणतोय. बिचारी रडली वाय, हसली बाई पुरी आता.
तुमचं वायफायला चालतंय का? हे डाउनलोड करा म्हणायला लागले युट्यूब.
डाउनलोड नाही, मागापासून वायफायवरच गाणे ऐकत होतो.
वा
कर त्याचा हॉटस्पॉट चालू.
तुमच्या माहितीसाठी सांगते, हॉटस्पॉट चालूच आहे.
हे गप दाखव बरं, हॉटस्पॉट जर का चालू नसलं तर लागली का इथं दोन दोन हजाराची शिरत.
मित्रांनो तुम्हाला दाखवते, थांबा.
त्यांना कसं दाखवणार?
इथं आहे काय वायफाय चालू आहे की? इथून व्हॉट्सअप चालू केल्याशिवाय इथं वायफाय असतंय का कनेक्ट?
थांब थांब थांब,
शिकवायला लागले मला. हा हा
तुझ्या माहिती करत सांग आता. हो केलं बघ खाली, हो कुठे दाखव बरं, तिथं वायफायचं चिन्ह तसं राहतं बरं का.
होय
अडाणी बाई.
अडाणी नाहीये मी. हम्म
चौथी पास.
तुम्हाला काय माहिती किती पास आहे आणि किती काय.
ए चौथी, सॉरी सॉरी, चौथी नापास आहे. तुला चौथी पास म्हणणं हा माझा म्हणजे लय मोठा गुण आहे.
तुम्ही बालवाडी नापास, कळलं का? मला बोलायला लागले चौथी पास आणि नापास.
असू दे, हा असू दे, आम्ही शाळेतच गेलो नाही बस.
हा मग असू द्या, नाहीच गेले म्हणून तर असे दिवस आलेत माझ्यावर. शाळेत गेले असते, चांगले शिकले असते तर असे दिवस आले नसते माझ्यावर.
हा दुसरी कोण जर पटवली असती दुसऱ्यासोबत लग्न केलं असतं, चांगल्या नोकरीला असलो असतो, चांगल्या पोस्टला असलो असतो.
हा तेवढंच येते. अहो मी म्हणून पटली तुम्हाला, तर तुम्हाला कोण पटणार होती?
मग कशाला सारखं भटक भावानी भटक भावानी म्हणते?
आ आता माझ्यामुळे तुम्ही चांगलं राहायला लागले. आधी राहत होते का चांगले? असं तेरे नाम इथपर्यंत केस. आ
हा का गप. मग तू कसं काय पटली बरं? नाही नाही हा हा सांग, मी चांगला राहत नव्हतो तर तू कसं काय पटली?
मा मा- मी माणसाचं मन बघितलं होतं, पण तेव्हा मन चांगलं होतं.
होय
आता काय मन चांगलं नाही तुमचं.
होय,
हम्म नाही राहिलं चांगलं मन तुमचं.
अगं तू बदलली
मी बदललेच नाही.
जरा, शेक घ्यायचं कमी कर, शेक घ्यायचं कमी केलं ना तर मग जाऊ दे, मला गाडी चालू होती. उगं तू बाडा बाडा करू नको, आपण देवाला आलोय ना का भांडण करायला आलोय?
हा मग ही का तुम्हाला कळायला पाहिजे, तुम्हाला कळायला पाहिजे आपण देवाला आलोय का भांडण करायला आलोय?
जिथं जाईल तिथं भांडण करते, कसं काय बरं? जिथं जाईल तिथं बाईचे भांडण आहेच.
हा
त्याच्यामुळे माणसं बरोबर म्हणते ती नवरा गरीब भेटलाय तुला.
माणसांना काय माहिती कोण कसं आहे इथं, टोमनं मारून मग बोलायचं, मग माणसाला राग येत नाही का? मला कसं आहे ना, जी फट्ट दिशेने बोलतोय ना तीच माणूस डोळ्यावर येते, ही नेहमीच आहे, कळलं का?
हो का? बर.
काय तर मी तोंडावर बोलते ना म्हणून मी डोळ्यात.
नाही तू अगं जरा भान ठेव, आपण देवाला आलोय.
मग तुम्ही डोक्यात जाण्यासारखं का बोलता?
हा मग तीच म्हणतोय मी तुला.
नीट बोला की जरा. हा वायफाय चालू करता येत नाही, हॉटस्पॉट चालू करता येत नाही, चौथी नापास आणि पास तसलं कशाला बोलताय?
मग लेकराला चांगलं गाणे ऐकू द्यायची होती.
हा तुमचं हे चांगलं आहे का डब्बा खटारा?
अगं ती चांगलंच आहे ग, तुलाच चालवता येत ना, त्याला काय करायचंय?
हा?
जाऊ दे, असू दे. आडाणी बायको केली, आता मलाच समजून घ्यावं लागलं. किती तर केलं तर माझी बायको आहे लाडाची. हा आहे ना?
हम्म लाडाची बायको आणायचं म्हणताय की दहा दहा वेळा दुसरी दुसरी.
काय बाबा दुसरी कोण देणार आहे मला?
जाऊ द्या, लक्ष द्या पुढं,
माझ्या माझ्या थोबाडाकडे बोलून कोण देणार आहे मला दुसरी?
तुम्हाला खरंच कोण देणार नाही.
होय होय, जाऊ दे उगं, परत तू शक घेशील.
हम्म हो
मी काय तर बोलल्यावर परत अजून ती बोलण्यालाच शब्द तू धरून बसशील. ती टक्कले लागली मध्ये, त्या टकलीला घे वाटलंच तर. अय टकले, सगळ्या व्हिडिओ मध्ये तू टकलीच आहे, कसं काय?
तिला जावळ काढलंय म्हणून पप्पाला.
मला पाणी देते प्यायला किलो बासा बर, मला शकू नको, मैं बहुत हेवी ड्रायव्हर हूँ, माहिती आहे तुला.
हम्म, गाड्या येतात पुढून, नीट चालवा.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
वय वय
हिची सारखं भांडण असते बरं का, तर तुम्ही कमेंट करून सांगा कोणी आज भांडण काढली, हिनी काढली का मी काढली. भाऊ काय तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजेल कोणी भांडणं काढली ती.
मी भांडण काढत नाही, माणूस लय भांडतो माझ्यासोबत. ओय झोपायला लागली.
चालतंय मित्रांनो, तर आपल्या चॅनलला काय म्हणतात त्याला सबस्क्राईब करा, अजून व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
लाईक करा.
टाटा बाय बाय. आमच्या रडायला लागली आता, बाय.